देशाची संसद ही देशाच्या कारभाराचं नियमन करणारी सर्वोच्च संस्था आहे आणि या संसदेमध्ये विद्वान लोक निवडून गेले पाहिजेत, शहाणे लोक निवडून गेले पाहिजेत, अभ्यासू लोक निवडून गेले पाहिजेत, ज्ञानी लोक निवडून गेले पाहिजेत, ज्यांना सर्व गोष्टीचा सर्वंकष अभ्यास आहे असे लोक निवडून गेले पाहिजेत. केवळ कोणाचे तरी हात मजबूत करण्यासाठी कोणीतरी सोम्या गुम्या निवडून जावा, कोणीतरी दगड धोंड्या निवडून जावा आणि संसदेमध्ये बाकडे बडवत बसावा आणि देशाचं त्याच्या हातून अक्षरशः वाटोळा व्हावं, असे लोक संसदेमध्ये निवडून जाऊ नयेत. मतदानाचा आता चौथा टप्पा सुरू होतोय. या चौथ्या टप्प्यामध्ये काही विद्वान, विचारी, अभ्यासू माणसं संसदेमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत किंवा जातील, अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या जवळपास सर्वच जिल्ह्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे आणि आज आपण नगर जिल्ह्यातल्या shirdi लोकसभा मतदारसंघावर बोलणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये वेगळा चमत्कार, धक्कादायक आणि आश्चर्यकारक चमत्कार घडल्याच आपल्याला बघायला मिळणार आहे का, यावरही आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, जेव्हापासून महाराष्ट्रामधून सुप्रिया सुळे या संसदेमध्ये खासदार म्हणून गेला, आपण सगळ्यांनी पाहिलंय की सुप्रिया सुळे यांनी अनेक प्रश्नांवर अतिशय प्रभावीपणाने कधी हिंदीत, कधी मराठीत तर कधी इंग्रजीमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. विविध विषयामध्ये भाग घेतलाय, अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये सुद्धा भाग घेतला किंवा एखादा कायदा संमत करायचा असेल तर त्याही चर्चेमध्ये सुप्रिया सुळे अत्यंत अभ्यासू पद्धतीनं पेश झाल्यात किंवा सहभागी झाल्या असतील. डॉक्टर अमोल कोल्हेसारखी माणसं सातत्याने संसदेमध्ये आवाज उठवतात. महाराष्ट्रामध्ये तसे अनेक आहेत, परंतु काही माणसं मात्र केवळ नामधारी आहेत, अनेकदा नामधारी. जसं की लातूरच्या खासदाराविषयी मी बोललो, या बिचाऱ्यानं काही संसदेमध्ये काही कधी तोंड उघडल्याचं गेल्या 5 वर्षामध्ये आपल्याला दिसलं नाही. विषय तो बाजूला ठेवूया, तो आता विषय संपला, लातूरचं मतदान झालंय. आता उद्याच्या 13 तारखेला shirdi लोकसभा मतदारसंघाने महाराष्ट्रातल्या चौथ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. आपण जेव्हा shirdi लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर येते मित्रांनो. खरं म्हणजे shirdi लोकसभा मतदारसंघात 2009 साली नव्या पुनर्रचनेमध्ये स्थापन झाला. पूर्वी कोपरगाव होता, आपण सगळेजण जाणताच. नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामधून 2 खासदार येतात. तर shirdi हा राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामधून 2009 पासून सातत्याने शिवसेनेचा खासदार निवडून येतो. shivsena म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena. आता ती shivsena फुटली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या जीवावर निवडून आलेले या भागाचे जे खासदार आहेत सदाशिवराव लोखंडे, हे काय झाडे काय डोंगर काय हॉटेल या गटामध्ये ते गेलेले आहेत आणि त्यामुळं आता 2024च्या निवडणुकीमध्ये ते आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने सदाशिव लोखंडे लढत आहेत. तर शिवसेनेचेच माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तिकीट देऊन मोठी चूक केली आहे, मोठी चूक केली आहे असं म्हणतोय. मग आपण म्हणाल की बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी वाकचौरे ऐवजी दुसरा एखादा चांगला उमेदवार या मतदारसंघामध्ये दिला असता तर चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. परंतु हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्याही हातून जाण्याची शक्यता आहे आणि उद्धव ठाकरे यांच्याही हातून जाण्याची शक्यता आहे. असं काय घडतंय या मतदारसंघामध्ये? मित्रांनो, या मतदारसंघामध्ये पूर्वाश्रमीच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन वंचितमध्ये प्रवेश केला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी उत्कर्षा रुपवते यांना शिर्डीची उमेदवारी दिलेली आहे. उत्कर्षा रुपवते ही एक अत्यंत अभ्यासू महिला आहे, लोकात मिसळणारे आहे, छोट्या छोट्या प्रश्नाची जाणीव असणारी आहे, अत्यंत उत्तम व्यक्तिमत्व असणारी आहे, अत्यंत उत्तम वक्तृत्व सौंदर्य त्यांच्याकडे आहे आणि आपली बाजू किंवा भूमिका समोरच्याच्या समोर मांडण्याची एक उत्तम कला त्यांच्याकडे आहे. शिवाय मतदारसंघातल्या सर्व प्रश्नांना, सर्वंकष प्रश्न कसे असतात, त्या प्रश्नांची सोडवणूक कशी करावी लागते, लोकांच्या बरोबर कसं कनेक्ट राहावं लागतं, लोकांचे प्रश्न कसे समजून घ्यावे लागतात, या संपूर्ण कॅटेगरीमध्ये या मतदारसंघामध्ये जर आज कोण बसत असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवार उत्कर्षा रुपवते या बसत आहेत. आणि उत्कर्षा रुपवते यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनाही मागे टाकलंय आणि सदाशिव लोखंडे जे की एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत यांनाही मागे टाकलंय. मग आपण म्हणाल की या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद जास्त आहे का? मित्रांनो, असं नाही. वंचित बहुजन आघाडीचा एक गठ्ठा जेवढा काही गेल्या 2009ला 19ला होता तेवढाच तो छोटा मोठा गठ्ठा तिथं आहे. परंतु उत्कर्षा रुपवते यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्यामुळे किंवा त्या मैदानात आल्यामुळे सगळीच समीकरणं या मतदारसंघाची आता पूर्णपणे बिघडलेली आहेत किंवा बदललेली आहेत असं आपण म्हणूया. उत्कर्षा रुपवते यांना या मतदारसंघामध्ये सर्व पक्षाच्या लोकांची साथ मिळते. बघा मी काय विधान केले, सर्व पक्षांच्या लोकांची त्यांना साथ मिळते. दिवसभर लोक सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारामध्ये shivsena एकनाथ शिंदे यांच्या गटाचे फिरतात, भाजपचे लोक सदाशिवराव लोखंडे यांच्या बरोबर फिरतात किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लोक सदाशिवराव लोखंडे यांच्यावर फिरतात. मात्र संध्याकाळी त्यांचा प्रचार हा उत्कर्षा रुपवते यांचा सुरू होतो. अशी परिस्थिती shirdi मतदारसंघामध्ये आहे. तीच परिस्थिती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याही उमेदवाराची झालेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे याही लोकांना असं वाटतं की भाऊसाहेब वाकचौरे निवडून यायला नको, कारण या सदग्रस्तानं त्याची कारकीर्द काही फार चांगली मागच्या काळामध्ये राबवलेली नाही. अनेक घोटाळ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. तसं सदाशिवराव लोखंडे यांच्यावरही या मतदारसंघावर चिकार आरोप आहेत. अनेक भानगडी, आर्थिक भानगडी, आर्थिक घोटाळे या लोकांनी केल्याचे सगळ्या या दोघांची चर्चा आहे. म्हणजे या दोघांची जी प्रतिमा आहे मतदारसंघामध्ये, लोखंडेंची आणि वाकचौरेंची, यांची प्रतिमा ही काही योग्य प्रतिमा असल्याचं लोकाला वाटत नाही. त्यामुळे लोक या दोन्हीही चेहऱ्याला पसंत करत नाहीत. या मतदारसंघामध्ये काही वेगळा चमत्कार घडवण्याचा विचार या मतदारसंघातल्या लोकांनी केलेला दिसतो. आणि म्हणून उत्कर्षा लोखंडे यांना या मतदारसंघामधल्या सर्व समाजाचा पाठिंबा मिळत असल्यामुळे 2024च्या निवडणुकीमध्ये त्या विजयी होऊन लोकसभेमध्ये जाऊ शकतात असं माझं आता पर्सनल मत बनलेलं आहे. आज दिवसभर मी या मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या संबंधामध्ये किंवा माझे जे स्नेही या भागामध्ये आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून काही नंबर मिळवून त्यांच्या मित्रांशी बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सगळ्यांच्या तोंडातून एकच मुद्दा पुढे येतोय की shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये काही चमत्कार घडवण्याच्या मनस्थितीमध्ये साईबाबाच आहेत अशा पद्धतीची विधानं सुद्धा काही लोकांनी केलेली आहे. कारण साईबाबाच्या तुपामध्ये घोटाळा करणारा उमेदवार समोर आहे किंवा साईबाबांची शपथ घेऊन मी पक्ष बदलणार नाही म्हणणारा उमेदवार तोही तिथे आहे. म्हणजे साईबाबांच्या निष्ठेवर, श्रद्धेवर सुद्धा या दोन्ही उमेदवारांनी म्हणजे सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांनी बेईमानी केलेली आहे. त्यामुळे साईबाबांच्याच मनामध्ये या मतदारसंघामध्ये काही वेगळा चमत्कार करण्याची इच्छा आहे किंवा असावी असं बोललं जात आहे. आणि उत्कर्षा रुपवते या मतदारसंघामधून विजयी सुद्धा होतील किंवा होण्याच्या मार्गावर त्या या मतदारसंघामध्ये आहेत किंवा असल्याचं सांगितलं जातं. मित्रांनो, असं जर घडलं तर महाराष्ट्रामध्ये वंचितला 0 जागा मिळतील असं जे आपण सातत्याने म्हणत राहतो, म्हणजे प्रकाश आंबेडकरांची जागा सुद्धा खात्रीने येईल अकोल्यामधून असं वाटत नसताना उत्कर्षा रुपवते यांची जागा येऊ शकते अशा पद्धतीचा मतप्रवाह निवडणुकीच्या या चौथ्या टप्प्याच्या पार्श्वभूमीवर आज समोर आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर असं घडलं की उत्कर्षा रुपवते ज्या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसच्या नेत्या आहेत, काँग्रेसमध्ये त्यांचा मोठा वावर आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांचं एक मोठी चेन आहे किंवा कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळ आहे, त्यांनी विविध पदावर काम तिथं केलेलं आहे आणि काँग्रेस पक्षातली मैत्री सुद्धा त्यांच्या फायदेशीर ठरू शकते. त्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, परंतु हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळे काँग्रेस त्यांना उमेदवारी देऊ शकला नव्हता, पण काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना तिथे चांगली मदत करू शकतात अशी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळते आणि ऐकायला मिळते. मित्रांनो, मी प्रस्तावनेमध्ये म्हटलं होतं की संसदेमध्ये अभ्यासू लोक निवडून गेले पाहिजे, चांगलं मत मांडणारे, एखाद्या मुद्द्याचा मुद्देसूद अभ्यास करून आपली भूमिका मांडणारे सुप्रिया सुळेसारखे लोक निवडून गेले पाहिजेत. महाराष्ट्रामधून एक महिला देशाच्या राजकारणामध्ये अत्यंत प्रभावीपणानं काम करते. बघा ना, महाराष्ट्रामध्ये दोन महिला आहेत, एक आहेत भारतीय जनता पार्टीच्या राणा, नवनीत राणा आणि दुसऱ्या आहेत सुप्रिया सुळे. आता राणांचं लोकप्रियता कशाबद्दल आहे तेही पहा आणि सुप्रिया सुळेंची लोकप्रियता कशाबद्दल आहे तेही आपण पाहिली पाहिजे. पण सुप्रिया सुळे यांच्या इतकीच एक दुसरी महिला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिर्डीमधून जर निवडून गेली आणि प्रभावीपणाने ते कुठल्या पक्षातून निवडून जाते, का त्यांच्या पाठीशी कोण आहे, सगळे प्रश्न आपण बाजूला ठेवतो. परंतु एक आपल्या महाराष्ट्रातली एक आपली भगिनी जर लोकसभेमध्ये शिर्डीमधून निवडून जात असेल आणि संसदेमध्ये आपला प्रभाव टाकत असेल किंवा महाराष्ट्रातल्या प्रश्नांची बाजू मजबूतपणे मांडण्यासाठी सिद्ध होत असेल तर ती गोष्ट महाराष्ट्राच्या हिताची आहे. मी जेव्हा विविध मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी या भागातल्या लोकांशी संपर्क करतो तेव्हा आज मला ही धक्कादायक म्हणजे माझ्यासाठी धक्कादायकच होती माहिती पुढे आली. मला वाटलं नव्हतं की या मतदारसंघामध्ये vanchit एवढं पुढं असेल किंवा उत्कर्षा रुपवते या प्रचारामध्ये सर्वात पुढे आहेत किंवा लोकांची पहिली पसंती त्यांना मिळते असं मला खरंच वाटलेलं नव्हतं. मला या मतदारसंघामध्ये वाकचौरे आणि लोखंडे यांच्यातच लढत होईल असा माझा समज होता, परंतु आज दिवसभराच्या अभ्यासामध्ये हा माझा समज पूर्णपणे बाजूला झाला आणि एक नवं समीकरण, एक नवा विचार या मतदारसंघातल्या लोकांचा पुढे आला. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते ह्या विजयी होऊ शकतात. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.